एका फॅन्सी ड्रेस स्पर्धेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत अपंग मुलगा आईचा हात धरून स्टेजवर चालताना दिसत असल्याचा एक भावनिक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार शेअर केला जात आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकरी भावूक झाले असून आई आणि मुलाच्या नात्याचं हृदयस्पर्शी दर्शन ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले. इंस्टाग्रामवरती शेअर करण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये एक आई आपल्या अपंग मुलाला स्टेजवर चालण्यासाठी आधार देताना दिसते. शाळेतील फॅन्सी ड्रेस स्पर्धेत सहभागी झालेल्या या चिमुकल्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पोशाख परिधान केल्याचं पाहायला मिळते. आईचा हात धरून तो स्टेजवर पुढे जातो आणि त्यानंतर हातातील बनावट तलवार काढून राजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखी शौर्यपूर्ण पोज देखील देतो. त्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास, आनंद आणि अभिमान स्पष्टपणे दिसून येत आहे. या प्रसंगी उपस्थित असलेली इतर मुलं देखील आणि शिक्षक देखील त्या मुलासाठी टाळ्या वाजवत आहेत, त्याचं कौतुक करताना दिसत आहेत. आईच्या आधारामुळं मुलाला मिळालेलं धैर्य आणि त्याचा आत्मविश्वास पाहून हा व्हिडिओ अनेकांच्या मनाला भिडला गेलाय. आई आणि मुलामधील निखळ प्रेम, विश्वास, आधाराचं सुंदर चित्रण करणाऱ्या या व्हिडिओनं सोशल मीडियावरती लाखो मनं जिंकलेत. अनेक युजर्सनी आईच्या धाडसाचं आणि समर्पणाचं मनापासून कौतुक केले. आई अशीच असते जी आपल्या मुलांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते, अशा भावना नेटकरी व्यक्त करत आहेत. कमेंट सेक्शनमध्ये एका युजर्सनं म्हटले, जर तुमच्या पाठीशी अशी आई असेल तर संपूर्ण जग तुमच्या पायाशी असतं. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटले, तो मागे वळून पाहतो तेव्हा त्याला आई दिसते, हेच खरं शौर्य आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, आईसोबत असली की मुलांना अमाप धैर्य मिळतं. तर अनेकांनी हा व्हिडिओ पाहून डोळे पाणावले असल्याचं म्हटलंय. आईला मनापासून सलाम अशा भावना देखील व्यक्त केल्या जात आहेत. हा व्हिडिओ वेगाने viral होतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.